नाकोड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवा निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपूर नाका, येवला.
येवला तालुक्यात कुसुर येथे खंडेराव महाराज यात्रेनिमित्त 12 गाड्या ओढण्यात आल्या. सकाळपासूनच खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिसून आली. यावेळी सायंकाळच्या सुमारास येळकोट येळकोट जय मल्हार जयघोषात ग्रामस्थांनी 12 गाड्या ओढत खंडेराव महाराज यात्रा उत्सव साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील गावकरी उपस्थित होते.
स्पर्शाने पावन झालेल्या या कुसूर भूमीमध्ये आज सलग 4 वर्षापासून चालत आलेला हा 12 गाड्यांचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्याचप्रमाणे मोठ्या उत्साहात लोक याला प्रतिसाद देतात. बाहेर गावची बी भरपूर पब्लिक येते, आजूबाजूचे लोकांचा पण प्रतिसाद असतो. तसेच मोठ्या उत्साहात प्रसादाचा पण कार्यक्रम या ठिकाणी होतो.
ही जी परंपरा आहे खंडोबाची, ही जवळजवळ 7 ते 8 वर्षापासून माझ्याकडे हे दैवत आलेलं आहे आणि त्या दैवतानं मला जी जाग दिली, या खंडोबाचं मंदिराचं तोंड जे वरती होतं त्या दैवतानं मला खालती करायला लावलं. खालती केल्याने गावकरीनं मला साथ दिली आणि साथ दिल्यानंतर मी मंदिराचं 12 गाड्या चालू केल्या आणि 12 गाड्या चालू झाल्यानंतर हे चौथं वर्ष चालू झालं. मला हे सहकार्य माझ्या गावच्या मंडळीनं भरपूर दिलं. काही गुरुबंधू अरुण बाबा, नारायण बाबा यांच्याबरोबर साथ लाभते म्हणून मी हे कार्य करतो किंवा ही जी गावची मंडळी ही भरभरून मला साथ देते, त्याच्यामुळं मी हे कार्य करतो. आणि या कार्याला दरवर्षी माझ्याकडे दोन्ही नवरदेव राहते आणि 4-5 दिवस सलग पंक्ती राहते.